नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजेच National Means cum Merit Scholarship N M M S या परीक्षेविषयी माहिती मिळवणार आहोत. या परीक्षेचे दोन पेपर आहेत. त्यामधील एक शालेय क्षमता चाचणी हा नव्वद गुणांचा पेपर. या नव्वद गुणापैकी पस्तीस गुण सामान्य विज्ञान या विषयाला असणार आहेत. नव्वद पैकी पस्तीस गुणांची परिपूर्ण तयारी काही व्हिडिओद्वारे करवून घेणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सामान्य विज्ञान इयत्ता आठवीमधील
दुसरा घटक आरोग्य आणि रोग या पाठातील सर्व मुद्द्यांवर आधारित एकूण पंचवीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पाहताना तुम्ही नोंदवही जवळ घ्यायची. एक ते पंचवीस अशा प्रश्नांचे अंक टाकून घ्यायचे. व्हिडिओला सुरुवात करताना प्रश्न व त्याखाली चार पर्याय उत्तरांचे दिले आहेत. तुम्ही अचूक पर्यायाचा क्रमांक वहीत नोंदवायचा. काउंटडाऊन व्हिडिओ संपला की तुम्ही दिलेल्या उत्तराची तुम्हीच खात्री करायची. चला तर मग सुरुवात करूयात. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही पंचवीस पैकी किती गुण मिळाले ते जरूर कळवायचे. सर्वांना या चाचणीकरता हार्दिक शुभेच्छा. पहिला प्रश्न, पुढीलपैकी क्षयरोगाचे कोणते लक्षण आहे? पायात पेटके येणे, दीर्घ मुदतीचा खोकला, डोकेदुखी, मळमळ आणि पातळ जुलाब. या प्रश्नाचे उत्तर आहे दीर्घ मुदतीचा खोकला. यानंतरचा प्रश्न आहे, मलेरिया रोग टिंबटिंबमुळे पसरतो. ॲनाफेलिस डासाची मादी, यापैकी नाही, डास, क्युलेक्स डासाची मादी.
या प्रश्नाचे उत्तर आहे ॲनाफेलिस डासाची मादी.
त्यानंतरचा प्रश्न आहे, टिंबटिंब डासांमार्फत डेंग्यू हा संसर्गजन्य रोग पसरतो. क्युलेक्स डास, एडिस इजिप्ती, ॲनाफेलिस डास आणि डुक्कर. या प्रश्नाचे उत्तर आहे एडिस इजिप्ती. यानंतरचा प्रश्न आहे, स्वाईन फ्लूचे लक्षण पुढीलपैकी कोणते? डोळ्यांच्या खोबणीत दुखणे, धाप लागणे, श्वसनास त्रास होणे, पाण्यासारखे पातळ जुलाब आणि दीर्घ मुदतीचा खोकला.
या प्रश्नाचे उत्तर आहे धाप लागणे आणि श्वसनास त्रास होणे. यानंतरचा प्रश्न आहे, विषमज्वर हा रोग टिंबटिंब जीवाणूंमुळे होतो. Salmonella typhi, hepatitis, Vibrio cholerae आणि एंटामिबा हिस्टोलिटिका. या प्रश्नाचे उत्तर आहे साल्मोनेला टायफी. यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणता रोग जीवाणूमुळे होणारा नाही? कावीळ, क्षय, पटकी, विषमज्वर. या प्रश्नाचे उत्तर आहे कावीळ. यानंतरचा प्रश्न आहे, एड्स या रोगाचे नेमके निदान टिंबटिंब या चाचणीने होते. H I V, ELISA, DEN one four आणि सिंड्रोम. या प्रश्नाचे उत्तर आहे एलायझा. यानंतरचा प्रश्न आहे, संसर्गजन्य रोगापासून बचाव करण्यासाठी बाळाला काय दिले जाते? सामान्य औषध, गोळ्या, औषधे आणि लसीकरण. या प्रश्नाचे उत्तर आहे लसीकरण. यानंतरचा प्रश्न आहे, रेबीज या विषाणूजन्य रोगाचे टिंबटिंब लक्षण आहे. घसा खवखवणे, धाप लागणे, जलद्वेष आणि भुंकणे. या प्रश्नाचे उत्तर आहे जलद्वेष. यानंतरचा प्रश्न आहे, पेशींच्या अनियंत्रित व अपसामान्य वाढीस टिंबटिंब म्हणतात. हृदयविकार, कर्करोग, क्षय आणि मधुमेह. या प्रश्नाचे उत्तर आहे कर्करोग. यानंतरचा प्रश्न आहे, टिंबटिंब याचा विषाणू मेंदूत प्रवेश करतो. मधुमेह, रेबीज, कर्करोग आणि एड्स.
या प्रश्नाचे उत्तर आहे रेबीज. यानंतरचा प्रश्न आहे, हृदयविकार यावरील उपचार पद्धती कोणती? अँजिओप्लास्टी, स्टेंटस टाकणे, पेसमेकर बसवणे आणि वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती औषधी वनस्पती नाही? कोरफड, ताग, हळद आणि लसूण. या प्रश्नाचे उत्तर आहे ताग. यानंतरचा प्रश्न आहे, संसर्गजन्य रोग पसरवणारे सजीव माध्यम कोणते? दूषित हवा, पाणी, अन्न, कीटक
आणि वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे उत्तर वरीलपैकी सर्व.
प्रश्न आहे, खालीलपैकी संसर्गजन्य आजार कोणता? मधुमेह, मोतीबिंदू, क्षयरोग आणि संधिवात. या प्रश्नाचे उत्तर आहे क्षयरोग. यानंतरचा प्रश्न आहे, डेंग्यू कोणत्या विषाणूमुळे होतो? Influenza A H one N one, COVID nineteen, H I V आणि फ्लेवी व्हायरस. या प्रश्नाचे उत्तर आहे फ्लेवी व्हायरस. यानंतरचा प्रश्न आहे, उत्तम दर्जाची औषधे कमीत कमी किमतीत जनतेला उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने टिंबटिंब सुरू केले आहे. जेनेरिक औषधे, उत्तम औषध केंद्र, हेल्थ कार्ड आणि जनसमाधान. या प्रश्नाचं उत्तर आहे जेनेरिक औषधे.
यानंतरचा पुढील प्रश्न आहे, हृदयविकारात खालीलपैकी कोणते लक्षण आढळते? छातीत असह्य वेदना होणे, अस्वस्थता, कंप जाणविणे, वेदनांमुळे खांदे, मान व हात आखडणे आणि वरीलपैकी सर्व.
या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. यानंतरचा प्रश्न आहे, गर्द पिवळी लघवी हे टिंबटिंब रोगाचे लक्षण आहे. कावीळ, अतिसार, क्षय आणि पटकी. या प्रश्नाचे उत्तर आहे कावीळ. यानंतरचा प्रश्न आहे, स्वाईन फ्लू या रोगाचा प्रसार टिंबटिंब या प्राण्याद्वारे होतो. डुक्कर, डास, कुत्रा, माशी. या प्रश्नाचे उत्तर आहे डुक्कर. यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या कारणांमुळे जेनेरिक औषधे ही ब्रँडेड औषधांपेक्षा स्वस्त असतात? संशोधनावरील खर्च वाचल्यामुळे, औषधात घटकांचे प्रमाण कमी असते, भारत हा गरीब देश आहे आणि या औषधांना वाहतूक नसते. या प्रश्नाचे उत्तर आहे संशोधनावरील खर्च वाचल्यामुळे. पुढील प्रश्न आहे, उत्तम आरोग्याकरता कोणती सवय चांगली आहे? पाणी उकळून व गाळून घ्यावे, सांडपाण्याची विल्हेवाट लावावी, स्वच्छतागृहाचा वापर करावा आणि वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. पुढील प्रश्न आहे, हत्ती रोगाचा प्रसार टिंबटिंब डासांमुळे होतो. ॲनाफेलिस, एडिस एजिप्ती, क्युलेक्स आणि रेबीज. या प्रश्नाचे उत्तर आहे क्युलेक्स. यानंतरचा प्रश्न आहे, क्षय रोगावरील उपचार पद्धतीत टिंबटिंब लस वापरतात. B C G, ELISA, H I V, DEN H one N one. या प्रश्नाचे उत्तर आहे बी सी जी. यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे, चुकीची जोडी ओळखा. सात एप्रिल जागतिक आरोग्य दिन,
एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिन,
चोवीस जून एड्स दिन, चौदा नोव्हेंबर जागतिक मधुमेह दिन.
या प्रश्नाचे उत्तर आहे जून एड्स दिन. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. खूप मेहनत करा, कष्ट घ्या. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विज्ञानविषयक शैक्षणिक व्हिडिओ आणि शालेय उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.